शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या havaman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीलाच पावसासंदर्भात बात बघायची आहे. शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 2 ऑक्टोबर 2024 ते 5 ऑक्टोबर 2024 पर्यंत आपण havaman andaj बनणार आहोत. कसा पाऊस कोणत्या भागामध्ये पडणार आहे, कोणत्या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, कोणत्या भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा. शेतकरी बंधूंनो, बातमी बघण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, आताची क्षणाची सर्वात मोठी बातमी येत आहे की मुंबई नाशिक किनारपट्ट्यापर्यंत खाली वलसाड, मुंबई, पुणे या काही भागामध्ये आज दिनांक 2 ऑक्टोबर 2024 मुसळधार स्वरूपाचा पाऊस. सातारा, सांगली, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, सांगली, सातारा, विजयपूरच्या परिसरामध्ये या काही भागामध्ये शेतकरी बंधूंनो मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, गोफा, पणजी या काही किनारपट्ट्यापर्यंत अनेक भागामध्ये, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. जत, इंदेपूर, विजापूर, पंढरपूर, इंदी, तुळजापूर, बार्शी, पेठ, करमाळा, जामखेडच्या परिसरापर्यंत अनेक भागामध्ये या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधू, बीड, काझी, माजलगाव, अहमदनगर, पैठणच्या परिसरामध्ये काही भागामध्ये तुरळक ठिकाणी, काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, पैठण, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, नांदेडच्या परिसरामध्ये या काही परिसरामध्ये आपल्या जास्तीत जास्त ठिकाणी कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये अति स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, सिल्लोड, चिखली, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, पारोला या काही परिसरामध्ये, खानदेश, जळगाव, उत्तर महाराष्ट्राच्या परिसरामध्ये जळगाव, पारोला, धुळे या काही परिसरामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज मध्यरात्री किंवा उद्यापर्यंत दिसेल आणि 5 ऑक्टोबर नंतर या काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, अकोट सर्वत्र विदर्भाच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी आपल्या या काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.